अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
Gadgenagar police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव मालवे यांचा मुलगा सार्थक केशव मालवे याचा मंगळवारी सकाळी नऊ वाजता कार अपघातात मृत्यू झाला. अठ्ठावीस वर्षीय सार्थक हा आपल्या शिक्षक आईला सोडण्यासाठी धारणीला गेला होता. तेथून परत येत असताना कारवरील संतुलन सुटून कार झाडाला धडकली. या जबरदस्त धडकेत सार्थकचा जागीच मृत्यू झाला. वायगाव मार्गावर आष्टीनजीक हा अपघात घडला. या आठवड्यात amravati शहर आणि ग्रामीण हद्दीत भीषण अपघात झाले, त्यात अनेकांनी जीव गमावले आहेत.
amravati शहर आणि ग्रामीण हद्दीत एका आठवड्यात रेकॉर्ड ब्रेक भीषण अपघात होऊन अनेकांनी आपला जीव गमावलाय. रस्ते अपघातांचीही ही मालिका सुरूच आहे. सव्वीस मार्चला पुन्हा एक चारचाकी वाहन भरधाव वेगाने येऊन झाडाला धडकल्याने एका तरुणाचा करुण अंत झाला. ही घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वलगाव वायगाव मार्गावर सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घडली. सार्थक केशव मालवे असे या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. मोहननगर येथील तो रहिवासी आहे. सार्थकचे वडील केशव मालवे गाडगेनगर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत. आधी ते राजापेठ पोलीस स्टेशनला होते. सार्थक हा सकाळी स्वतःच्या एम एच सत्तावीस बी व्ही झिरो सहा छत्तीस या क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने धारणी गेला होता. आई धारणी येथे शिक्षिका असल्याने त्यांना सोडून परत घराकडे येत असताना वाहनावरील संतुलन सुटून वायगाव जवळ असलेल्या आष्टी नजीक रस्त्याच्या कडेला झाडाला कार धडकली. ही धडक इतकी भीषण होती की कारच्या समोरील भागाचा चेंदामेंदा झाला, तर सार्थकचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वलगाव पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. सार्थकचा मृत्यू झाल्याने मालवे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.